अब पैसा दे उसको, पैसा देना.
देतो ना पैसा. हे घे ना पैसा, दे ना तिला.
दूसरा नोट हो तो दूसरा ले दे.
आता माझ्या तोडून कसं फेकत नाही. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. आम्ही आणि काय रे मोहित, कुठे चालला रे नवे नवे कपडे घालून? हा मोहित आला इकडं,
मामे
नवे नवे कपडे घालून आला. आज राखी आहे म्हणून आम्ही मस्त तयार झालो. राखी कालच झाली, आम्ही आज सेलिब्रेट करणार आहे राखी. आणि आमची आदू पण फ्रॉक घालून तयार झाली आहे रेडी. आणि आमचा वेदू सध्या रेडी नाही आहे, कारण की हा आजचा हिरो आहे आणि हा रेडी सध्या नाही आहे. आम्ही रेडी झालेलो आहे. आमचे माझे केस वेस बनवायचे आहे सध्या, अजून केस इचरायचे आहे. अय वेदा इकडे. आदू काय करू राहिली व? अय आदू, अय आदू काय करू राहिली?
आदू काय आदू
अय ठो ए ठो
ये क्या है?
हा वाईटणार आहे. आम्ही रेडी झालो आहे. हिचे पापा पलंगावर झोपलेले आहेत. हे नुसते पलंगावर पडले राहते, काही नाही करत, झोपलेच राहते. आदू हे वेदू मग आहे बाई, लागलं काही केसाले?
लो इसमें बनाओ वीडियो. चाची उसमें तो मत बनाओ.
नाही, आता मी रेडी होणार आहे मस्त. हे वेदले मी जेवू घालत आहे बरं.
लो खड़ा ऐसे बनाना.
ही वेद का जेवून नाही राहिलाय. हा बरं, राहू दे इकडं. वेदू इकडे जेवायला कुठे गेला? त्या बहिणी गेली हिंडाले. हा बसला आहे पोट्ट, शेजारचं पोट्ट बाई हे. काय रे पोट्ट्या, ते नुसतं स्टिक घेऊन हिंडून राहिला. येणं येणं व्हिडिओ काढा म्हणते, येणं व्हिडिओ काढा म्हणते. मला नाही काढायचं त्यांना व्हिडिओ. काय करतो तुझा? मला नाही काढायचा व्हिडिओ.
चलो इसमें बनाओ.
चॉप चॉप चॉप. हा हिंदी मीडियम पोट्टा आहे, याला काही मराठी येत नाही म्हणून मी मराठीत बोलू राहिली. या पोट्ट्याला मराठी समजत नाही. समजते का रे मराठी तुला? नाही म्हणते, त्याला काही मराठी समजत नाही. मी मस्त काळी काळी साडी घातली आज, काळी काळी साडी, काळी काळं ब्लाऊज घातलं मी ना.
चाचा को समझ में आया?
काळी काळी साडी, काळीवर ब्लाऊज.
चाचा
आणि माझे दोन चिल्ले पिल्ले तिकडे हिंडून खेळून राहिले दोघं बी. हे मोबाईल पाहताय. ए इकडे अय वेदू इकडे. नमस्कार मित्रांनो, आज आहे रक्षाबंधन आणि आमची दीदी म्हणजे आमची मोठी दीदी आरोही, मोठ्या भावाची मुलगी आली आहे राखी बांधासाठी आमच्या वेदूले. वेदू खूप रडून राहिला आहे. तो म्हणते मला राखी नाही बांधायची म्हणते, म्हणून त्याला वाटते मला काय धागा बांधून राहिले. तो काळ्या धागाही नाही बांधून देत, तसं तर धागे धुगे बांधू देत नाही तो. तो रडून राहिला आहे. त्याच्या पप्पाने त्याला मोबाईल दाखवला की बाबू मोबाईल तरी पाय आणि राखी बांधून घे, पण तो काही नाही ऐकून राहिला. तो तर रडून रडण्यातच मग्न आहे बिचारा. आमची आदो पाहून राहिली हे काय तमाशा करून राहिला म्हणून असा राखी बांधण्यासाठी. त्याच्या तोंडाकडं कशी टुकूर टुकूर पाहून राहिली, तू रडून राहिला.
नंतर तिच्या बाबांनी थोडीशी साखर चाटवली त्याला की शांत राहील म्हणून. त्याला गोड गोड लागलं म्हणजे शांत राहिला. त्यानंतर तिनं ओवाळलं. आरोही मला विचारत होती काय करावं लागते. म्हटलं बाई असं ओवाळ म्हटलं त्याले. मग तिनं ओवाळलं त्याले आणि तो जरा शांत राहिला. पण काही नाही, तो त्या दिव्यालाच हात लावून राहिला होता. म्हटलं बाबू चटका वटका लागन बाबू, हात नको लावू त्याले. तरी तो काही ऐकत नव्हता, त्याच्याकडं झालं चालला होता तो. नंतर आमची आदू त्याच्याकडं पाहत होती की हम हा दीदी काहून याले सगळे याले काहून बा असे करत आहे, खाऊ घालत आहे, ओवाळत आहे, असं काहून करत आहे. तर आमची आदू आमची आदू पण कशी समोर हात करून राहिली की मले बी बांधा म्हणते ना बा, मले बी बांधा ना. पण काही नाही, तिले काही बांधणार नाही आहे सध्या. तर सध्याचा वेदूलेच बांधणार आहे. पण आरूनं त्या त्याले आमच्या आदूला पण बांधलेली आहे राखी. आणि देवराखी पण आणली होती ना, तर देवराखी मी म्हटलं बाई आमच्या आदूले बांधून दे. आमच्या आदूले तिनं बांधले. आणि हा वेदू वेदूले मी न धागा दिला काळा, ते तिनं धागा किंवा लाल काळा धागा असते ना ते आणला होता, तर तिनं काळा आणला होता. काळा धागा मी ते वेदूले दिला. ते मग तिचे पप्पा म्हणते आता हिचे पैसे तर दे म्हणते इले. त्या ताटात मग मी वीस रुपये वेच्या हातात देऊन तिचे त्याने फेकून दिले होते. तर मग ते नंतर तिनं उचलून ताटात टाकले मी. मग तिनं त्याच्या ह्याच्यात ते पैसे टाकले. आणि नंतर आमची आदू पाहूनच राहिली की हे येईलच काय किंवा ट्रीटमेंट म्हणून. पहा की नाही, आम्ही मार्केट घेऊन आलो आत्ता आता. आणि आमची आदू तिकडं काय करताय आदू तू? आदून कपडे काढले आहे आणि आदू आता खेळत आहे एकटी. आदूले बरं लागत नाही आहे म्हणून आदू एकटी एकटी खेळत आहे. आ, आदू इकडे ये मा, ये. हे बाय भोवळं काय करू राहिलं. याला कोणतरी चड्डी घालून द्या.
यहाँ खड़ी हो, देख कैसी फोटो आती तेरी है.
अरे याला कोणतरी चड्डी घालून द्या. मी वेदले.
देख, इधर देखो.